श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी आज तुम्हाला सांगणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये देवाच्या खाली जे आसन टाकतो ते कोणत्या रंगाचं असावं किंवा कोणत्या रंगाचं असू नये. आपण चुकून माहिती नसल्यामुळे एखाद्या चुकीच्या रंगाचं आसन जर देवांच्या खाली टाकत असाल तर त्याचा अशुभ परिणाम आपल्यावर पडू शकतो. म्हणून देवाच्या खाली आसन कोणत्या रंगाचं टाकावं याची माहिती असणे फार गरजेचं आहे. तर मैत्रिणींनो, आपण देवाची आपल्या पद्धतीने होईल तेवढी सेवा करत असतो. प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, भरभराट राहावी, घरातील सर्व लोकांना यश मिळावं, माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर व्हावी अशी प्रत्येक लोकांची इच्छा असते. आपल्या इष्टदेवांची, आपल्या कुलदेवताचा आपल्यावर आशीर्वाद राहावा म्हणून आपण मनोभावे देवांची पूजा करतो. पण देवपूजेचे काही महत्त्वाचे नियम असतात, ते नियम पाळलेच पाहिजे. तर मग मैत्रिणींनो, देवपूजा करताना लागणाऱ्या साहित्याचं एक वेगळंच महत्त्व आहे. प्रत्येक साहित्याचे एक वेगळे महत्त्व देवपूजेमध्ये आपणास पाहायला मिळते आणि त्याच देवपूजेतलं महत्त्व आपण नाकारू शकत नाही. वस्तू साधारण असू शकते, पण देवपूजेमध्ये त्याचं अत्यंत महत्त्वाचं काम असतं. देवपूजेमध्ये वापरलं जाणारं आसनसुद्धा आपल्यावर खूप प्रभाव टाकू शकतं. देवाच्या खाली जे आपण आसन वापरतो ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर देवपूजेमध्ये आपण देवाच्या खाली जे आसन टाकतो ते आसन कोणत्या कलरचं आहे, कारण चुकीचा रंग वापरल्यामुळे, चुकीच्या रंगाचं आसन वापरल्यामुळे आपल्या देव्हाऱ्यात टाकलेलं आसन आपल्यावर नकारात्मक प्रभाव टाकल्याशिवाय राहत नाही. आणि योग्य पद्धतीने म्हणजे पवित्र रंग जे आपण वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, जे आसन आपण देवाखाली टाकत असाल तर त्याचा शुभ परिणाम आपल्यावर पडणारच आहे. म्हणूनच आपण देवघरामध्ये कोणत्या रंगाचं आसन टाकल्यामुळे आपणास कोणता फायदा होतो किंवा कोणता दोष लागतो याविषयी माहिती पाहूया.
याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनल नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घंटी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी आपल्या देवघरात व्हिडिओ टाकणार आहे ते तुम्हाला बघायला मिळते. त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, आपल्या घरातील देवांची पूजा रोजच झाली पाहिजे, त्यामुळे आपणास शुभ परिणाम प्राप्त होतात. देवांना रोज फुलं अर्पण करणे, गंध लावणे, अक्षदा अर्पण करणे, देवासमोर सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा लावणे खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर देवांची आरती रोज केलीच पाहिजे. आरती केल्याशिवाय देवपूजेचं पूर्ण फळ आपणास प्राप्त होत नाही. म्हणूनच देवपूजा झाल्यानंतर आरती केलीच पाहिजे.
आरती झाल्यानंतर नैवेद्य अर्पण केला पाहिजे, तर देवपूजा पूर्ण झाली असे मानले जाते. देवपूजा झाल्यानंतर लगेचच घर झाडून काढू नका, हातपाय धुवू नका किंवा कपडे बदलू नका. यामुळे सुद्धा देवपूजेची पूर्ण फळ आपणास मिळत नाही. चला तर मग जाणून घेऊया देवांच्या खाली कोणत्या रंगाचं आसन वापरलं पाहिजे. हिंदू धर्मात लाल रंगाला शुभ मानलं जातं. हा रंग शक्ती, पवित्रता, प्रेम, शौर्य, स्नेह यांचे प्रतीक आहे. लाल रंगाचा वापर लग्न समारंभात आणि सणामध्ये केला जातो. तर मैत्रिणींनो, लाल रंगाचे कापड वापरल्यामुळे तारक मारक लहरी शोषल्या जातात, त्यामुळे आपणास शुभ आणि लाभ असा परिणाम मिळू शकतो. तर मंडळी, लाल रंग जीवनाचा आणि आनंदाचा प्रसंगाचा रंग मानला जातो. लाल रंगाचा वापर मंदिरात देवांचे आसन असो किंवा डोक्यावर लावलेले तिलक असो, लाल रंगाचे वापरले जाते. लाल रंगाचा वापर देवी देवतांच्या पूजेमध्ये जास्त केला जातो. देवतांच्याही मूर्तीच्या खाली लाल रंगाचे कापड टाकू शकता. तर मैत्रिणींनो, देवाऱ्यामध्ये लाल रंगाचे आसन टाकल्यामुळे आपणास सुख समृद्धी प्राप्त होते. दोन पिवळ्या रंगांचे आसन सुद्धा देवाऱ्यामध्ये वापरणे अत्यंत शुभ मानले जाते. पिवळा रंग धार्मिकतेचे प्रतीक असून त्यांचे धार्मिक महत्त्व खूप जास्त आहे. पिवळा रंग शास्त्रोक्त सुद्धा खूप खास मानला जातो. पिवळ्या रंगाचे धार्मिक महत्त्व खूप जास्त आहे. पिवळा रंग सूर्यप्रकाशाचा रंग असून ऊर्जेशी संबंधित आहे. पिवळा रंग सत्वगुणी मानला जातो. पिवळा रंग तणाव दूर करतो आणि मनाला शांती देतो. पिवळा रंग आत्मविश्वास वाढवणारा मनाला जातो. पिवळा रंग ज्ञान आणि शहाणपणी संबंधित आहे. पिवळा रंग सोन्याशी संबंधित असून संपत्तीचा विस्तार यामुळे होत असतो. म्हणूनच आपल्या घरात समृद्धी यावी, आपल्या घरात लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, आपल्या घरात पैसा यावा, पैसा टिकावा यासाठी पिवळ्या रंगाचं आसन किंवा कापड देवाच्या खाली टाकलंच पाहिजे. यामुळे आपणास शुभ परिणाम प्राप्त होतो. पिवळा रंग मनाला आनंद आणि उत्साही ठेवतो. पिवळा रंग शरीरातील सर्व इंद्रियांमध्ये असतो. याच्या प्रभावाने जातक धार्मिक, सात्विक आणि सदाचारी होतो. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून केलेली पूजा. हिंदू धर्मात भगव्या रंगाला खूप महत्त्व आहे. हा रंग त्यामागचे वीरताचे, आत्मसन्मानाचे प्रतीक आहे. भगवा रंग हा हिंदू व सनातन धर्माचे पवित्र रंग मानला जातो. भगवा रंग हा अग्नीच्या आणि ज्वालांच्या रंगापासून बनलेला आहे. प्राचीन काळापासून हिंदू तपस्वी आणि भिक्षू लोक भगवा रंग परिधान करत असतात. भगवा रंग सूर्य उदयाचा व सूर्यास्ताच्या वेळी या भगव्या रंगाच्या छटा उमटल्या जातात. म्हणूनच देवाऱ्यामध्ये भगव्या रंगाचं आसन किंवा कापड खूप महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. तर मैत्रिणी, रोजच्या पूजेमध्ये देवाऱ्यात शक्यतो लाल, पिवळं किंवा भगव्या रंगाचे आसन वापरलं जातं, पण विशेष प्रसंगी वेगळा रंग वापरावे. शंकराला पांढरा, गणपतीला हिरवे किंवा लाल, त्याचबरोबर कुलदेवतेसाठी हिरवा रंग वापरला जातो. आता आपण देवाऱ्यामध्ये कोणत्या रंगाचं आसन कापड वापरायचं नाही याविषयीची माहिती तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, देवाऱ्यामध्ये निळ्या रंगाचं कापड किंवा आसन चुकूनसुद्धा टाकू नका. निळ्या रंगावर शनिदेवताचा प्रभाव आहे, यामुळे निळा रंग आपण देवाऱ्यामध्ये वर्जित केला पाहिजे. जर तुम्ही वेगवेगळ्या रंगाचं म्हणजे मल्टी कलरचं आसन वापरत असाल तर त्यामध्ये सुद्धा निळा रंग असता कामा नये. निळ्या रंगासोबतच आपण राखाडीसुद्धा रंग ग्रे कलरचं सुद्धा देवाऱ्यात वापरू नये. देवाऱ्यामध्ये कुणीही रंगाचं आसन वापरत नाही किंवा रंगाचा वापर देवाऱ्यामध्ये करत नाही, पण राखाडी रंगाचा सुद्धा उपयोग देवाऱ्यामध्ये चुकूनही करू नका. या रंगावर राहू केतूचा प्रभाव असतो. याच अशुभ परिणाम आपल्या घरावर व आपल्या घरातील लोकांवर पडू शकतो. तर मंडळी, रंग कोणताही वाईट नसतो, पण देवतांच्या पूजेमध्ये काही रंगाचे विशेष महत्त्व आहे. देवांच्या खालचं आसन एक साधारण गोष्ट आपणास वाटू शकते, पण त्याचा प्रभाव आपल्यावर खूप जास्त प्रमाणात पडत असतो. म्हणूनच देवांच्या खाली आसन लाल, भगवं किंवा पिवळ्या रंगाचं वापरलं पाहिजे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.